नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, एकोणतीस एप्रिल दोन हजार बावीसपासून आपल्याला I C D S म्हणजे आपल्या एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत माननीय आपल्या आयुक्त मॅडम रुबल अग्रवाल यांनी आपल्याला पूर्वप्राथमिक म्हणजे आपल्याला बालके तीन ते सहाचे बालके यांचं पूर्वप्राथमिक शिक्षण घेण्यास सुरुवात करण्यास सांगितले आणि आपली एकोणतीस तारखेपासून आपलं पूर्वप्राथमिक शिक्षणाला सुरुवात झाली. तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आता मे महिन्याचा आपल्याला अहवाल सादर करायचा आहे. तर आपल्याला तो सादर करण्यासाठी आपल्याला आधी पूर्वप्राथमिक शिक्षणाचे म्हणजे आपल्याला भाग दोन ए, भाग दोन बी, भाग दोन ती सी म्हणजे आपल्याला असे तीन प्रकारचे भाग म्हणजे तीन ते चार वर्ष वयोगटातील मुली, तीन ते चार वर्ष वयोगटातील मुलं, त्याच पद्धतीने चार ते पाच व, व वर्ष वयोगटातील मुली, त्याच पद्धतीने पाच ते सहा वर्ष वयोगटातील मुली आणि मुलं, म्हणजे आपल्याला सहा पेजांमध्ये ही माहिती आपल्याला भरावी लागते आणि त्याच्यातनं आपल्याला अहवाल हा सादर करावा सादर करावा लागतो. परंतु त्यासाठी भगिनींनो आपल्याला आधी आपलं रजिस्टर अगदी व्यवस्थित असेल तरच आपल्याला अहवाल हा लगेच भरता येईल. तर आपण बघत आहात की आपण मी एक नमुना म्हणून आपल्याला भाग दोन ए तीन ते चार वर्ष वयोगटातील मुलांचे पूर्वशालेय शिक्षणाबाबतची माहिती, तर याच्यावर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला भाग ड म्हणजे आपल्याला जे आपण उपस्थिती जे शेवटचं पान भरतो ते देखील मी उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि त्यानंतर आपल्याला अहवाल कसा भरावा लागणार आहे हे देखील आपल्याला सांगणार आहे. परंतु भगिनींनो त्यासाठी तुम्हाला आधी आपल्याला पूर्वप्राथमिक शिक्षणाचे जे आपले रजिस्टर आहे पंजी नंबर चार ते हे आधी आपल्याला क्लिअर करावं लागणार आहे. तर बघा भगिनींनो, आपण बघू शकता अनुक्रमांक, कुटुंब क्रमांक, कुटुंबातील अनुक्रमांक, त्यानंतर आपल्याला बालकाचं नाव, त्यानंतर बालकाचं वय आपल्याला वर्ष महिन्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपण इथं बघू शकता की आपल्याला इथं वर्गवारी दिलेली आहे, जमाती जाती इतर, त्या पद्धतीने आपल्याला ते बालक ज्या जमाती जातीमध्ये येतं तिथं खूण करायची, त्याच्यानुसारच आपल्याला अहवाल हा भरावा लागतो. त्यानंतर अल्पसंख्याक, अपंग ही देखील माहिती आपल्याला भरायची आहे. त्यानंतर आपण बघत असाल की महिन्यात पूर्वशालेय शिक्षणासाठी हजर दिवस, मग आता आत इथं जो आकडा आपल्याला दिसत आहे तो एकूणचा आहे. भगिनींनो आपल्याला सुट्ट्या, आपल्याला उन्हाळी सुट्ट्या, त्याच पद्धतीने रविवार आणि अक्षय तृतीया अशा सुट्ट्या काढून आपल्याला एकोणीस दिवस हे बालकांची पूर्वशालेय शिक्षणासाठी जे मुलं रेग्युलर म्हणजे जे मुलं पूर्णपणे उपस्थित असतील एकतीस मेपर्यंत त्यांची एकोणावीस पूर्व शालेय शिक्षणासाठी उपस्थिती येईल. मी आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी किंवा आपल्याला समजावं म्हणून आधीच पुढचं पुढची हजेरी ही लावून ठेवलेली आहे, कारण मला आपल्याला व्हिडिओमध्ये समजावून सांगायचं आहे. आपल्या बऱ्याचशा भगिनींना त्यानंतर अहवाल भरायचा आहे, आपल्या भगिनींचा गोंधळ होऊ नये त्यासाठी म्हणून मी आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी किंवा आपल्याला समजावं म्हणून मी आधीच भरून ठेवलेला आहे. परंतु आपण असं आधी कधीच भरत नाही. आपली जर मीटिंग एकोणतीसला असेल, तीसला असेल तर आपण एका दिवसाचं शेवटच्या दिवसाचं आपण भरू शकतो, परंतु एवढंच पाच किंवा सात दिवसाची हजेरी आपण आधी भरत नाही. तर आपण बघू शकता की आपल्याला रविवार काढून आपल्याला एक तीन एक तीन आठ बघा एक आठ पंधरा बावीस एकोणतीस एवढे आपल्याला म्हणजे पाच रविवार आहेत आणि ए तीन तारखेला अक्षय तृतीया ह्या आपल्या क्रमिक सुट्ट्या ह्या सुट्ट्या काढून त्याच पद्धतीने आपल्या सेविकांना मदतनीसच्या नाही तर आपल्याला अंगणवाडी सेविका यांच्या सुट्ट्या देखील आपल्याला पूर्व प्राथमिक शिक्षणासाठी घ्यायच्या नाहीत, कारण की पूर्व प्राथमिक शिक्षणाचे दिवस भरत असताना किंवा पूर्वशालेय शिक्षण हे अंगणवाडी सेविकाच घेत असते. त्याच्यामुळे आपल्याला अंगणवाडी सेविकेंना नऊ ते पंधरा ह्या कालावधीमध्ये सुट्ट्या होत्या आणि ह्या सुट्ट्या वगळून आपल्याला पूर्वशालेय शिक्षणाची हजेरी ही भरायची आहे. त्याच्यामुळे मी आपणास सांगितलं की आपले उन्हाळी सुट अंगणवाडी सेविकेची जी आपल्याला नऊ ते पंधरा दिलेली आहे ती, त्याच पद्धतीने रविवार आणि अक्षय तृतीया ह्या सगळ्या सुट्ट्या काढून एकतीस मेपर्यंत आपल्याला पूर्वशालेय शिक्षणाची हजेरी म्हणजे आपले उपस्थितीचे दिवस हे एकोणावीस येत आहेत. मी आपल्याला परत सांगते की मला व्हिडिओ करायचा होता, आपल्याला समजवायचं होतं म्हणून मी एकतीस तारखेपर्यंत हजेरी ही भरून घेतलेली आहे. आजची आपली चोवीस तारीख आहे, म्हणजे आपण जवळजवळ सात दिवसाआधीची माहिती मी भरून घेतलेली आहे. हे मी फक्त व्हिडिओ करण्यासाठी म्हणून करत आहे, परंतु जर आपली मुलं जर खरोखर इतके उपस्थित राहत असतील तर आपली ह्याच पद्धतीने हजेरी ही येणार आहे. आपण बघू शकता ह्याच पद्धतीने हजेरी ही येणार आहे. आपले काही मुलं पू पूर्व प्राथमिक शिक्षणात देखील उपस्थित राहत नाही, तर त्यांचे देखील आपण बघू शकता. माझे काही मुलं एकोणीस म्हणजे हे मुलं गावातच आहेत, हे मुलं रेग्युलर येत आहेत म्हणून यांची एकोणावीस दिवस येत आहे माझी. आणि हा एक मुलगा आहे की ज्याची सोळा दिवस, कारण की हा मध्ये तीन दिवस अबसेंट होता. आपण ए ए बघत आहात, पी म्हणजे प्रेझेंट, ए म्हणजे ॲबसेंट. तर अशा पद्धतीने आपण पूर्वशालेय शिक्षणाची माहिती किंवा रजिस्टर आपण अशा पद्धतीने ठेवायचं आहे. हे जर आपलं अद्ययावत असेल तर आपल्याला अहवाल भरायला अगदी सोपं जातं. आपण हे रोजचं काम रोज जर केलं तर आपल्याला अहवाल हा सहज आणि सोप्या पद्धतीने तुम्ही भरू शकता. तर आपण बघू शकता की इथे माझे सात बालकं आहेत, तर सात बालकांची आपण उभी बेरीज बघा, आपण ही उभी बेरीज आणि त्याच्यानंतर मी आपणास दाखवते की आपल्याला खाली दिलेला आहे बघा दररोजची, तर ही आडवी बेरीज म्हणजे आपल्याला उभी बेरीज आणि आडवी बेरीज हा आकडा आपला टॅली व्हायला पाहिजे. आता ही एकशे तीस लाभार्थी हे उभी पण बेरीज केली आणि आडवी देखील बेरीज केली तर ही एकशे तीसच माझी आलेली आहे. आपली देखील आकडा हा एकच यायला पाहिजे. मी आपल्याला परत सांगते की आपण बघत आहात की माझे सात लाभार्थी आहेत. आपण बघू शकता सात लाभार्थ्यांमधून माझे सहा लाभार्थी एकोणीस दिवसाला पूर्वशालेय शिक्षणाला हजर आहेत आणि एक लाभार्थी सोळा दिवसासाठी आहे, तर त्याची बेरीज होते एकशे तीस. आणि त्याच पद्धतीने तुम्ही इथं बघू शकता की ही आडवी बेरीज देखील एकशे तीस येत आहे. आपण देखील परत करून घ्या. अशा पद्धतीने आपण जर आपली ही टॅली केलेली असेल अशा पद्धतीने तर आपल्याला अहवालामध्ये ते नोंदवायला खूप सोपं जातं. त्याच पद्धतीने आपण जाती जमातीनुसार मी तुम्हाला आधी वर्गवारी सांगितले, आपण बघू शकता की आपली ह्या पद्धतीने बघा माझे अनुसूचित जमातीचे तीन बालकं आहेत, चार बालकं आहेत आणि ते चारही बालकं माझे पूर्वशालेय शिक्षणाला म्हणजे सोळा दिवसापेक्षा जास्त दिवसामध्ये आहेत. त्याच्यामुळे ही हजेरीमध्ये हे लाभार्थी जाती जमातीमध्ये आलेले आहेत. आपण बघू शकता सोळा अथवा जास्त दिवस उपस्थित राहिलेल्या बालकांचं आपण इथं हे आपण बघू शकता. इथे आपण जी माहिती भरतो तर ती आपल्याला सोळा दिवसा सोळा दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवसाची उपस्थिती असेल तर ते बालकं जाती जमातीनुसार इथं येतात. त्याच्यामुळे माझे जमातीचे चार मुलं आहेत आणि तीन मुलं हे माझे इतरचे आहेत, जातीचे लाभार्थी माझ्या तीन तीन ते चारला नाही आहेत. तर अशा पद्धतीने आपण जर इथं हा गोषवारा काढलेला असेल तर अशाच असा गोषवारा आपल्याला आपण जे मासिक अहवाल आपण दर महिन्याला मासिक रिपोर्टिंग करत असतो तर त्याच्यामध्ये आपल्याला द्यावा लागतो. भगिनींनो, दोन हजार मार्च दोन हजार वीसपासून आपण पूर्वशालेय शिक्षण आपलं बंद असल्यामुळे मागील महिन्यापर्यंत आपल्याला पूर्वशालेय शिक्षणाची हजेरी आपण भरत नव्हतो. त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या अहवालात देखील आपल्याला भरता येत नव्हता, त्याच्यामुळे आपल्याला त्याची गरज पडली नाही किंवा आपल्या काही नवीन भगिनी लागलेल्या आहेत त्यांना देखील हे समजावं ह्या हेतूने मी हा व्हिडिओ केला. तर भगिनींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी यानंतरची व्हिडिओ ही तुम्हाला आपलं शेवटचं जे पेज असतं, जे आपल्याला एकत्रीकरण असतं, ज्याच्यावरून आपण अहवाल भरत असतो, ते देखील व्हिडिओ मी करणार आहे. परंतु भगिनींनो, त्यासाठी तुम्ही माझे व्हिडिओ हे पूर्ण बघितले तरच तुम्हाला कळणार आहे. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.